Good afternoon friends. Me new college of education इथली छात्र अध्यापिका Mayawati Gaikwad तुमच्याशी बोलत आहे. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, या कोरोनाच्या काळात तुम्हाला आम्हाला काही ऑनलाईन टीचिंग करण्याची संधी मिळालेली आहे, तर त्याचा तुम्ही नक्कीच फायदा करून घ्या अशी माझी विनंती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत भूमिती अनेक प्रकारच्या भौमितिक आकृत्यांचा अभ्यास केलेला आहे. रेष, रेषा, वर्तुळ, त्रिकोण, चौकोन. त्याच्यात आपण वर्तुळाचा आज अभ्यास करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रकरण सहावे वर्तुळात त्रिकोणाचे परिवर्तुळ काढणे हा उपघटक अभ्यासाचा आहे. तर वर्तुळ म्हणजे काय? वर्तुळ म्हणजे बिंदूच्या संचाच्या रूपात या वर्तुळाचे वर्णन करू. तर वर्तुळाला सर्कल असे म्हणतात. तर एक, प्रतलातील एक स्थिर बिंदूपासून समान अंतरावर असणाऱ्या सर्व बिंदूंच्या संचाला वर्तुळ सर्कल म्हणतात आणि त्या स्थिर बिंदूला वर्तुळाचा केंद्रबिंदू किंवा वर्तुळ केंद्र म्हणतात, म्हणजे सेंटर ऑफ अ सर्कल. आपण वर्तुळाची संज्ञा पाहिली. आता आपण वर्तुळासंबंधी काही संज्ञा अभ्यासणार आहोत. तर वर्तुळासंबंधी एक, त्रिज्या, जीवा, व्यास हे तीन संज्ञा आपण आज बघणार आहोत. वर्तुळ केंद्र आणि वर्तुळावरील कोणतेही बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडाला वर्तुळाची त्रिज्या म्हणजेच रेडियस म्हणतात. दोन, वर्तुळ केंद्र आणि वर्तुळाचा कोणताही बिंदू यामधील अंतरालाही वर्तुळाची त्रिज्या म्हणतात. हे दोघीही व्याख्या त्रिज्येच्याच आहेत. तीन, जीवा. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडाला वर्तुळाची जीवा म्हणजेच कॉर्ड म्हणतात. चार, वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेला त्या वर्तुळाचा व्यास डायमीटर म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. हे वर्तुळातील महत्वाचा मुद्दा आहे की व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते.
नंतर आपण वर्तुळामधील प्रतलातील वर्तुळे कोणते कोणते, त्यांचे प्रकार कोणते हे बघणार आहोत. एकरूप वर्तुळे, एककेंद्री वर्तुळे, एकाच बिंदू छेदणारे वर्तुळे, दोन बिंदू छेदणारे वर्तुळे हे चारही प्रतलातील वर्तुळांचे प्रकार आहेत. तर एकरूप वर्तुळे म्हणजे काय? तर एकरूप वर्तुळे म्हणजे आपल्याला स्क्रीनवर दोन वर्तुळ, एकरूप वर्तुळात दोन वर्तुळ दिसत आहेत. ते दोघे वर्तुळांचे बिंदू हे वेगळे वेगळे आहेत. ते त्यांचे बिंदू हे वेगळे वेगळे असले तरी त्यांच्या त्रिज्या ह्या समान असतात. एकरूप वर्तुळात त्रिज्या या समान असतात. दोन, एककेंद्री वर्तुळे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तिथे एकच बिंदू दिसत आहे आणि त्या बिंदूच्या अवतीभोवती आपल्याला तीन असे वर्तुळ दिसत आहे. तर मग यावर एक केंद्री वर्तुळात केंद्र हा एकच असतो व त्रिज्या या भिन्न असतात. तीन, एकाच बिंदू छेदणारे वर्तुळे. आपल्याला दोन, एक छोटा आणि एक मोठा असे दोन वर्तुळे दिसत आहेत. त्यांचे केंद्र कसे आहे? हे भिन्न आहे. तसेच एका वर्तुळात आपण दुसरा वर्तुळ काढलेला आहे. त्या एका वर्तुळात आपल्याला दोन केंद्र दिसत आहेत आणि त्या दोघी केंद्रातून दोन वर्तुळे आपण एक नाही तर भिन्न अशा केंद्रातून आपण दोन वर्तुळे काढलेले आहेत. तर एकाच बिंदूत छेदणाऱ्या वर्तुळांमध्ये केंद्र हे भिन्न असतात आणि त्रिज्या सुद्धा भिन्न असतात व सामायिक बिंदू हा एकच असतो. चार, दोन बिंदू छेदणारे वर्तुळे. दोन बिंदू आपल्याला तिथे दोन बिंदू दिसत आहेत आणि त्या दोन्ही बिंदूंपासून वर्तुळे आहेत, पण ते दोन्ही वर्तुळे एकामध्ये एक दाखवलेले आहे. म्हणून केंद्र भिन्न, त्रिज्या भिन्न व सामायिक बिंदू हे दोन असतात, कारण दोघी वर्तुळे एकमेकांमध्ये असल्यामुळे आपल्याला तिथे दोन बिंदू दाखवत आहेत. म्हणून दोन बिंदू छेदणारे वर्तुळे यांचा केंद्र हा भिन्न असतो, त्रिज्या ही भिन्न असते व सामायिक बिंदू हे दोन असतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला त्रिकोणाचे परिवर्तुळ काढणे हा उपघटक अभ्यासाचा आहे. आतापर्यंत आपण वर्तुळ म्हणजे काय, जीवा, व्यास, या त्रिज्या याच्या व्याख्या जाणून घेतल्या. तर आपल्याला त्रिकोणाचे परिवर्तुळ कसे काढायचे त्यासाठी मी एक उदाहरण तुम्हाला सांगणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण त्रिकोण KLM मध्ये KL बरोबर 6.4 सेंटीमीटर, LM बरोबर 6.7 सेंटीमीटर आणि कोन MKL बरोबर 65 अंश. त्रिकोण KLM चे परिवर्तुळ काढा. तर आज आपल्याला त्रिकोण KLM चे परिवर्तुळ काढायचे आहे. त्यासाठी प्रथमतः आपण त्रिकोण KLM चे पायालगतची रेघ काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला दोन बिंदू घेणे आवश्यक आहे. एक बिंदू K आणि दुसरा बिंदू L, म्हणजे बिंदू KL ची रेघ आपण 6.4 सेंटीमीटरची घेतलेली आहे. त्यानंतर आपण अचूकरित्या कंपासच्या साहाय्याने, सॉरी, कोन मापकच्या साहाय्याने बिंदू K वर ठेवून कोन 65 अंशाचा कोन काढणार आहोत. तर आपण बिंदू K पासून 65 अंशाचे माप कोन मापकाच्या साहाय्याने अंतर घेऊन तिथे आपण रेघ मारलेली आहे. तसेच आता आपल्याला आपण तयार केला कोन K बरोबर 65 अंश. तर आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कंपासच्या साहाय्याने एल या बिंदूपासून K या कोन K वर एक 6.7 सेंटीमीटरची रेघ काढायची आहे. तर आपण पट्टीने कंपासच्या साहाय्याने 6.7 सेंटीमीटरचे माप घेऊन L पासून रेघ K वर चाप मारून घेतला आणि त्या चापवर जो बिंदू मिळाला तिथे L पासून त्या बिंदूला एक रेघ अशी रेघ आपण जोडून घेतली. म्हणजेच रेघ K वर जो आपल्याला छेदन बिंदू मिळाला तिथून आपण L पासून त्या बिंदूवर एक रेघ मारून घेतली. तर आता आपल्याला त्रिकोण KLM हा मिळाला. तर आपल्याला याचे परिवर्तुळ काढायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला कंपासच्या साहाय्याने कंपासमध्ये पेन्सिल टाकून आपल्याला रेख KL वर या दोन बिंदूंवर एक लंब दुभाजक काढायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला KL या रेषेवर निम्म्यापेक्षा जास्त अंतरावर वरती आणि खाली एक चाप मारून घ्यायचा आहे. आपल्याला रेख K वर वरती एक चाप मारून आणि खाली एक चाप मारून घेऊ. नंतर बिंदू L वर ठेवून आपण परत त्या केने जिथे चाप मारला आहे त्याच्याच विरुद्ध दिशेने एक चाप मारून घेतला आणि खालच्या ही बाजूने आपण एक चाप मारून घेतला. तिथे वरती आणि खाली असे आपल्याला चाप दिसत आहेत. आपण त्या दोघी चापच्या मधो बिंदूतून एक रेख काढणार आहोत. तसेच त्या रेख KL वर आपल्याला लंब दुभाजक मिळालेला आहे. तर आपण एक K आणि L या रेखवर एक लंब दुभाजक काढला. तसेच आपण K आणि M वरही एक लंब दुभाजक काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला रेख K वर बिंदू K वर M पर्यंत जी रेख आहे ती निम्म्यापेक्षा जास्त अंतरावर आपल्याला चाप कंपासच्या साहाय्याने चाप मारायचा आहे. तर आपण विद्यार्थी मित्रांनो बिंदू K वर वरच्या बाजूने एक चाप मारून घेऊ आणि खालच्या बाजूने एक चाप मारून घेऊ. आपण हे चाप मारले, नंतर परत बिंदू M वर ती कंपास ठेवून आपण परत ज्या K या बिंदूने चाप मारला आहे त्याच बिंदूवर M ने आपण विरुद्ध दिशेने चाप मारून घेऊ आणि खालच्याही बाजूने विरुद्ध दिशेने चाप मारून घेऊ. आपल्याला त्या KM वर लंब दुभाजक काढायचा आहे. त्या दोन्ही बिंदूतून आपण एक रेख काढणार आहोत. ती रेख झाली K आणि M चा लंब दुभाजक. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्रिकोण KLM मध्ये दोन लंब दुभाजक काढले. त्या दोन्ही लंब दुभाजक आपल्याला तिथे आपल्याला एक छेदन बिंदू दिसत आहे. तो छेदन बिंदू म्हणजे ते दोघी लंब दुभाजक त्या त्रिकोणात जिथे मिळालेले आहे तो बिंदू म्हणजे O. आपण त्या छेदन बिंदूला O असे नाव दिले. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्या बिंदू O पासून आपल्याला किती शिरोबिंदू दिसत आहेत बरं त्रिकोणावर? तर 3, K, L, M. तर आपण हे O पासून M चेही अंतर सारखे आहे, L चेही आणि K चेही. तर आपल्याला कोणत्याही कंपासच्या साहाय्याने आपल्याला त्या अंतरावर कंपासच्या साहाय्याने त्या अंतरावर वर्तुळ काढायचे आहे. म्हणजेच त्या त्रिकोणाच्या तिन्ही शिरोबिंदूतून आपल्याला त्रिकोण KLM चे परिवर्तुळ काढायचे आहे. ओ पासून आपण के, नंतर एम, नंतर एल या तिन्ही बिंदूंपासून एक वर्तुळ काढून घेतला. तर आज आपण अशा प्रकारे त्रिकोण KLM चे परिवर्तुळ काढलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा प्रकारे आज त्रिकोणाचे परिवर्तुळ कसे काढायचे हे अभ्यासलेले आहे. तर तुम्ही याचा सराव नियमितपणे केला तर तुम्हाला त्रिकोणाचे परिवर्तुळ काढणे हे सोपे होईल. धन्यवाद.